तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? बरे असाल आणि मजेत असाल. तर बघा फ्रेंड्स, आज मी किती छान दिसत आहे. तर मी लुक केला आहे यशोदा मैयाचं मस्त छान, कारण की आज मी माझ्या बाळाला करणार आहे कृष्णा. बघा किती मस्त दिसत आहे की नाही. मस्त छान गळ्यात मंगळसूत्र आणि मस्त नेकलेस घातलेला आहे. तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा की मी आज कशी दिसत आहे ते. इयरिंग्स वगैरे बघा किती मस्त आहे आणि हातातला चुडा वगैरे पण बघा मस्त. आणि मी अयांश बाळाला आता दाखवू शकत नाही, कारण की त्याला मी थोड्या वेळाने दाखवते. त्याला आता मी रेडी वगैरे करणार आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि मी कशी दिसत आहे प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. बघा हेअरस्टाईल वगैरे पण खूप छान दिसत आहे. आणि हो, आणि फ्रेंड्स, तुमच्या इकडे कान्होबा कोणाकोणाच्या घरी बसते ते पण मला कमेंट करून सांगा. आणि माझा बाळ आता तुम्हाला दिसेल थोड्या वेळात की मी त्याची तयारी कशी करत आहे. हो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर नक्की करा. चला आपण अयांशला आता रेडी करू. बघा माझं लाचा बघा किती छान अशी तयारी केलेली आहे. मस्त ग्रीन कलरचा लाचा घातला आहे, मस्त रेड कलर, येलो कलरची मस्त ओढणी आहे. तर चला आपण आता अयांशला रेडी करूया, मग भेटते तुम्हाला. आणि हो फ्रेंड्स, मी साकोलीला आलेली आहे, पण तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये माझा लाडका काय म्हणतात रे, राहुल दिसलेला नसेल, तर तो आलेला आहे काल गावून. तर चला या, मी तुम्हाला दाखवतो. ये राहुल, बघा माझा दोस्त. मी खूप काही असं म्हणजे विचार करून आलेली होती की यावेळेस साकोलीला येईन, 8 दिवस थांबीन, तर मस्त चुलीवरचे वगैरे व्हिडिओ राहुलसोबत बनवीन. पण हाच पट्टा गावी गेलेला होता, ते पण राखीसाठी, तर तिथेच 2-3 दिवस राहिला. तर आज आलेला आहे, तर आज आमच्यासोबत व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही पण कंटिन्यू राहा. आणि खूप सारे लोक आता राहुलला ओळखायला लागले आहेत की कोण आहे बा म्हणून. तर तुम्हाला सांगितलंय माझा जो फ्रेंड आहे घराच्या बाजूच्या बा म्हणून. अयांश खूपच मस्ती करताय, त्याच्यासाठी ते बघा माझे आजोबा अंदर जेवण करतायत, तर त्याला रागवत आहेत, कारण तो बाल्टी वगैरे खूपच फेकत आहे. तर चला, तर फ्रेंड्स, मी तुम्हाला मस्त माझ्या अयांशचा ड्रेस दाखवत आहे कृष्णाचा. तर बघा मस्त त्याच्यासाठी काल घेऊन आणलेला होता. आता फुल लुकमध्ये पण मी तुम्हाला दाखवणार आहे की अयांश कसं दिसत आहे म्हणून. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. बघा अयांशला आता तयारी करून देत आहे, पण बाळ खूपच रडत आहे. हातात लॉलीपॉप आणि मोबाईल बघायचा आहे त्याला. मस्त टीका वगैरे लावून देत आहे, काही बाळ लावू देत नाही. तर दादू थांब बेटा, तसं थांब, टिकी लावून देतो, थांब. हा थांब, इथे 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 हा थांब. हा मस्त छान छान. हा? नाही, ओके, चल हे ये, चल थांब बेटा, थांब थांब ना अयांश. हा इकडे बघ बेटा, दाखव इकडे इकडे. हा व्हेरी गुड, झालं. ड्रेस घातलेला आहे, बघू शकतात. वरचं ड्रेस घालून झालाय त्याचं. आता त्याला घालून देऊया आपण मुकुट. मुकुट बघू शकतात किती मस्त आहे, मस्त मोराचे पीस वगैरे आहे. आणि अयांशला असं घालून देऊया आपण मुकुट मस्त. हा दादू, हे बघ इकडे मग असं मस्त छान छान ना. हा असं असं घालून देऊया. आणि हा आहे इथलं. हा पण आता आमच्या कृष्ण कन्हैया झालेला आहे रेडी. आता याला बूट वगैरे घालून देऊ आणि शूट करायला जाऊया. खूपच नखरे चालू आहे बघा. कृष्ण कधी लॉलीपॉप खातो का? बघा आमच्या कृष्ण कसा लॉलीपॉप खाऊन राहिला. तर मस्त खूपच नखरे करत आहे बा, एक ऐकत नाही, नुसतं रडत आहे. हा, कधी मस्त बघा. हा मुकुट आहे, पण तो काही मुकुट लावू देत नाही आहे, पण आता त्याची गोष्ट ऐकावं लागेल. तर चला आता आपण ग्राउंडवर जाऊया. चल. आहे आमची आणि माझ्या अयांशची फोटोशूट झालाय. आता आमची स्वराबाई रेडी झालेली आहे, मस्त राधा राणी बनलेली आहे. मी तुम्हाला मस्त दाखवते तिला. ती पण समोरच्या गार्डनमध्ये झाली आहे, जिथं ग्राउंड आहे तिथे. बघू शकतात आमची स्वरा. आजी ते हे बघा, तिची असिस्टंट आहे, तिची तयारी करून देणारी हो ना. बघा किती छान घातलाय, साडीचा लाचा केला आहे मस्त, है ना. स्माईल कर स्वरा. अरे वा, मस्त दिसत आहे ग टिकली वगैरे, खूप छान बेटा, मस्त चांगले चांगले. अयांश आपण आतू आजीच्या घरी. हा, आई, मंगलाताई, मी, स्वरा, अयांश, आम्ही सगळेजण आपल्या आत्याकडे चाललो ना दादू. हो, राखी बांधायसाठी. तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मगाच्या आम्ही अयांशला कृष्णा वगैरे बनवून दिलेलं होतं, मस्त त्याचा कार्यक्रम वगैरे खूप छान झालं. हो, असं चाललं होतं तू, कसं चाललो बेटू, असं चालत होतं. आता आम्ही मस्त रस्त्याने चाललो, तुम्हाला रस्ता दाखवते बघा किती छान छान आहे बघा. स्वरा कशी बदमाशीपणा करत आहे मस्त. कॅट जाते दादू, घाबरून देईल बापा. नाही, मस्त कॅट दिसली हो ना आम्हाला, किती छान होती बेटू कॅट. इकडे बघ अयांश, हे इकडे पण आली समोर माऊ, आम्हाला माऊ दिसली होती. आता आम्ही आपल्या आत्याच्या घराजवळ पोचलेला आहोत. तुम्हाला मी आपल्या आत्याचं घर दाखवते कसं आहे. तर किती सारे जण चाललो होत बघा. स्कूल बस पण दिसली आम्हाला मस्त छान मस्त. लहानपणीच्या खूप आठवणी ताज्या होत्या, तिकडच्या गल्लीने वगैरे जातो तर. म्हणा का सरोली कुरकुरी कुरकुरी कुरकुरी.
आई आधी दुकानात.
झेंडा काय तो बघ ना, झेंडा त्याच्या दुकानात आहे. हो, घेऊन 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 बापरे.
पक्का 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 बाबा. अरे तुम्ही असं करलं स्मॉल.
करा करा, तू नाही दिसस.
इथे मुंग्याच तर लागत आहेत हे. येते इथं मुंग्या आहेत पगले.
मी येती नसती म्हणून येती आणलो. आता तुमचा तो गोड राहू राहू त्या मुंग्या झाल्या, नाही तर होत्या.
हे खव मारतायत आता. दादू खा बेटा, नारळ खा.
तो वाला चाकू तर आहेच नाही कोठायचा.
बापा, मस्त हातात आणलं पाहिजे ना.
कावे नाही, मला नाही खात मी एवढ्या.
का खातायस ग इशू?
चणे.
त्याने दाखव तुझे दाता. आ का खाताय?
सेप अशी कडकवाली सेप दम देते म्हणा एका हातामध्ये.
बापा, मस्त खाऊन राहिला, मस्त खाऊन राहिला. का खाते बे तू, का खाते?